पुण्यात बलात्काराच्या घटना लागोपाठ समोर येत आहेत. त्यातच आता पुन्हा एकदा बलात्काराची घटना समोर आली आहे. तरुणीला भेटण्यासाठी बोलवलं आणि तिच्यावर स्वतःच्या कारमध्येच बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. पुण्यातील लोणीकंद परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोघेही एकमेकांना चांगल्यानं ओळखत होते. दोघांमध्ये मैत्री होती. यातून मुलानं मुलीला भेटण्यासाठी बोलवलं होतं. जर भेटायला आली नाहीस तर जीव देईल अशी धमकी त्यानं मुलीला दिली आणि भेटायला बोलवलं. त्यानंतर तिला कारमध्ये बसायला सांगितलं आणि कारमध्येच तरुणीसोबत जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. आरोपीने तसेच याबाबत कोणाला काही सांगितलं तर वडिलांना मारून टाकण्याची धमकी दिली. तिच्या वडिलांना शिवीगाळ केली. आरोपी वारंवार धमकी देत असल्यानं फिर्यादी यांनी त्याच्या त्रासाला कंटाळून त्याच्यासोबत बोलणं बंद केलं. त्याचा राग आल्यानं आरोपी गुरुवारी रात्री 11 वाजता पीडित तरुणी राहत असलेल्या सोसायटीत गेला. त्याने तरुणीच्या वडिलांना शिवीगाळ केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. हा प्रकार जून 2021 ते सप्टेंबर 2023 आणि गुरुवारी दिनांक 8 फेब्रुवारी रोजी रात्री 11च्या सुमारास वाघोली येथे घडला. या सगळ्या प्रकरणी तरुणीने पोलिसात धाव घेतली आणि तक्रार दाखल केली आहे. यावरून गौरव बोराटे या 27 वर्षीय तरुणाला अटक करण्यात आली आहे.